नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन आणि वाव देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात नमो चषक स्पर्धा सुरू आहेत. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात नमो चषक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. घे पंगा कर दंगा या ब्रीदवाक्याखाली विविध स्पर्धा यात खेळवल्या गेल्या. तीस हजार खेळाडूंचा या स्पर्धेत सहभाग होता. कल्याण पश्चिम विधानसभा प्रमुख व माजी आमदार नरेंद्र पवार आणि भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून या स्पर्धेचे आयोजन झाले. चित्रकला स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, फुटबॉल, एकांकिका, वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा, रस्सीखेच, क्रिकेट, कुस्ती स्पर्धा, शंभर ते चारशे मीटर धावणे, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, कॅरम, कबड्डी, रांगोळी, गायन, संगीत खुर्ची व खो खो स्पर्धा इत्यादी स्पर्धेचे खेळ यात खेळवले गेले. कल्याण नूतन विद्यालयात खो खो स्पर्धा झाली. यात माजी आमदार यांनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेत भाग घेतला. आपल्या शालेय जीवनात खो खो खेळात मैदान गाजवले होते, असे मतही जुन्या आठवणी काढत नरेंद्र पवार यांनी मांडले. आपल्या खेळाची चुणूक दाखवून जुन्या आठवणी आपल्या खेळातून पुन्हा जागवल्या. या खो खो स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवारसह कल्याण जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला मोर्चा प्रदेश सचिव मनीषा केळकर, कल्याण पश्चिम विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, खो खो स्पर्धाचे प्रमुख भरत कडाळी, कृष्णा माळीसर, विशाल पडवळसर, कल्याण सचिव सचिव सदा कोकणे, क्रीडा संयोजक वीरेंद्र मुत्ता, विनोद मुत्ता, कृष्णा पाटील, सुजित मालविया, डॉक्टर तेजपाल शहा, संदीप पाटील, सुचित्रा होळकर, प्रतीक्षा बार्लो, कैलास पाटील, महेश पाटील, प्रताप टुमकर, कृष्णा चौधरी, अनिल चौधरी, संजय कारभारी, सुशील पायल, ॲडव्होकेट समृद्ध तडमरे, महेश जाधव, अनिरुद्ध राणे, संतोष होलकर, मेघनाथ भंडारी, मंगेश खातू व विविध शाळेचे क्रीडा शिक्षक मोठ्या संख्येने होते. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.